श्री स्वामी समर्थ नेहमी निरोगी व आनंदी राहण्यासाठी लक्षात ठेवा या अडोतीस गोष्टी एक अतिविचार करणे पूर्णतः हो थांबवा दोन पुरेशी शांत झोप घ्या यामुळे दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल तीन दररोज व्यायाम करा दररोज व्यायाम करणे म्हणजे आर्थिक बचत करणे आहे आपल्याला होणाऱ्या विविध आजारांना थांबवणे आहे चार ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाहीत त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका त्यावर नंतर विचार करत बसून मनात कोडू नका पाच दिवसातील काही वेळ स्वतःसाठीही ठेवा सहा लहान मुलामध्ये मिसळा आणि काही काळ त्याच्यासारखेच होऊन वावरा सात जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीरात जाईल याची काळजी घ्या दीर्घ श्वसन करा आठ स्वतःच्या चांगल्या पेहरावातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला सतत पडेल असा ठेवा नऊ रिकामे राहू नका काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा दहा दुसरा कोणी आपले लाड करेल याची वाट पाहू नका स्वतःच स्वतःचे लाड करा अकरा इतरांशी स्वतःची तुलना करणे पूर्णपणे थांबवा बारा वर्तमानात जगा भूतकाळाची आठवण करू नका तसेच ही करत बसू नका आणि भविष्यकाळाचा विचार करणे थांबवा तेरा एखादी बाग देऊळ नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवत दहा पंधरा मिनिटे घालवा चौदा नकारात्मक शब्दांचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दांचा वापर रोजच्या संभाषणात करा पंधरा नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह विचार करा निगेटिव्ह विचारांच्या मना माणसापासून दूर राहा रिकामे मन सैतानाचे घर असते त्याकरिता स्वतःला कोणत्या तरी आवडत्या छंदामध्ये गुंतवा सतत काहीतरी करत राहा सतत व्यस्त राहा सतरा रोजचे काम करताना आवडीचे संगीत बॅकग्राऊंडला चालू असू द्या आवडते गाणे पुन्हा पुन्हा ऐका आणि गुणगुणत राहा अठरा चिडचिडेपणा डोक्याला आठ्या पाडणारा स्वभाव उखडून टाका मनाला सतत शांत व प्रसन्न राहण्याची सूचना करा एकोणीस दुसऱ्यांचे यश पाहून तुम्ही घाबरून जाऊ नका वीस तुमच्या कार्यात सहाय्य मदत न करणाऱ्याकडे दुर्लक्ष करा एकवीस महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टीवर वेळ वाया घालू नका बावीस नाहक दुसऱ्यांच्या जबाबदाऱ्या स्वतःच्या अंगावर घेऊ नका स्वतःचं काम वाढवू नका तेवीस आज दिवसभर काहीतरी चांगले घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या पाच ते दहा वेळा मनाशी म्हणा चोवीस स्वतःबद्दल कमी बोला समोरच्याबद्दल अधिक बोला पंचवीस चांगल्या विचारांचे एखादे छोटेसे पुस्तक स्वतःजवळ जवळ बाळगा आणि त्यातील एखादा विचार घेऊन त्यावर मनन चिंतन करा सव्वीस चालण्याची गती थोडी वाढवा व मनाने स्मित हास्य व्यक्त करत आवडत्या पेहराव्यात समाजात वावरा सत्तावीस विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसा व शरीराची हालचाल होऊ द्या अठ्ठावीस दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणे थांबवा एकोणतीस दुसऱ्यांची तुलना करणे थांबवा तीस, तीस भविष्याचा अतिविचार करणे थांबवा एकतीस आपल्या आवडत्या व्यक्तींचा विचार करा बत्तीस तणावापासून दूर राहा तेहतीस दररोज वीस ते पंचवीस मिनिटे उन्हात फिरा यामुळे शरीराला विटॅमिन डी मिळते काही वेळेला विटॅमिनच्या कमतरतेमुळे ही तणाव वाढतो चौतीस घरामध्ये कुत्रा किंवा मांजर पाळल्यामुळे आपला आनंद निश्चितच वाढतो कारण की आपण आपले काम संपूर्ण घरी आलो तरी त्याच्यासोबत वेळ घातल्यामुळे संपूर्ण तणाव नाहीसा होतो पस्तीस समोरच्याला माफ करायला शिका आणि माफी मागायलाही शिका यामुळे आपल्याला त्रास होत नाही क्षमा करणे आणि क्षमा मागणे यावर विश्वास ठेवा छत्तीस तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीचे काम करा किंवा मनापासून काम करा सदोतीस ध्येय निश्चित करा आणि त्यां त्याच दिशेने कार्य करा अडुतीस मनात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊ नका या गोष्टी करा आणि पूर्णतः आनंदी रहा, धन्यवाद श्री स्वामी समर्थ